उन्हाळा म्हटलं म्हणजे आपल्याला काहीतरी थंड खायची किंवा प्यायची इच्छा होते. मग अशा वेळेला आपल्याला बाहेरून आईस्क्रीम, लस्सी, ताक वगैरे असं काहीतरी आपण आणतो. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी घरच्या घरी मसाला ताक बनवून दाखवणार आहे. अतिशय पौष्टिक असं हे ताक असणार आहे. घ दही देखील मी घरीच बनवलेलं आहे. दही कशा पद्धतीने घरी लावायचं याचा देखील व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय सोप्या पद्धतीने मसाला ताक घरच्या घरी कसं बनवायचं आहे, अगदी चविष्ट असं हे ताक आपलं होणार आहे, पटकन दोन मिनिटात बनतं. यासाठी आपण जो काही मसाला आपल्याला लागणार आहे तर तो मसाला मी कसा बनवलेला आहे ते देखील मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे तुमच्याने कुठलीही माहिती मिस होणार नाही. जर तुम्ही व्हिडिओ स्किप करून बघितला तर तुम्हाला ते कळणार नाही मसाला कसा बनवलेला आहे. तर मग चला, जास्त वेळ वाया न घालवता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मसाला ताक बनवण्यासाठी आपल्याला मसाला लागणार आहे तर तो कसा बनवायचा ते देखील बघूया. तर बघा, आपल्याला मसाला ताक बनवायचा आहे तर त्यासाठी मसाला कसा बनवायचा तर ते मी तुम्हाला आधी दाखवते. तर त्यासाठी बघा, आपल्याला फ्रेश पुदिन्याची पानं लागणार आहेत. तर मी बाजारातून एक पुदिन्याची जुडी आणलेली होती, तर त्याचे आधी मी धुवून घेतले स्वच्छ, त्याचे पानं निवडून घेतलेले आहेत, खराब पानं फेकून द्यायची आहेत. त्यानंतर एक छोटी जुडी कोथिंबीरीची होती, ते देखील मी स्वच्छ आधी धुवून घेतली, त्यानंतर निवडून घेतलेली आहे. आपल्याला बारीक कापायची नाही. आता बघा, आपल्याला हे धुतलेलं आहे तर एका कॉटनच्या कपड्याने मी पुसून घेतलेलं आहे, तुम्ही देखील पुसून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पंख्याखाली आपल्याला दोन दिवस याला वाळवून घ्यायचं आहे. दोन दिवसानंतर तुम्ही बघू शकतात अगदी कोरडे असं हे आपले झाले आहे. थोडं जर तुम्हाला ओलसर वाटत असेल तर तुम्ही ते अजून वाळवायचं आहे. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात अगदी बारीक दळून घ्यायचं आहे. तर कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं एकत्र मी दळून घेतलेली आहेत. आता हे एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. अगदीच बारीक भरड आपल्याला करायची नाही, किंचित जाडसर आपल्याला ठेवायचं आहे. जर तुम्हाला नसेल आवडत तर बारीक करू शकतात. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात मी इथे अर्धी वाटी जिरं आहे तर ते देखील आता बारीक दळून घ्यायचं आहे. म्हणजे ज्याप्रमाणे आपण पुदिन्याची पानं आणि कोथिंबीरची पानं दळलेली आहेत त्याचप्रमाणे आता हे आपले दोन्ही पदार्थ मसाल्याचे तयार झालेले आहेत. आता बघा, हे तुम्ही पॅक करून फ्रीजमध्ये ठेवू शकतात, म्हणजे तुम्ही कधीही ताक बनवू शकतात.
मसाला ताक. आता बघा मी इथे फ्रेश दही आहे, हे घरीच लावलेलं आहे, तर ते मी आता इथे टाकून घेणार आहे आणि ताक बनवून घेणार आहे. तुम्ही देखील अशाच पद्धतीने घरी दही लावायचं आहे आणि ताक देखील घरीच बनवायचं आहे. बाहेरून आणण्यापेक्षा घरचं ताक हे छानच असतं. तर यामध्ये आता मी आधी थोडं फिरून नंतर आवश्यकतेनुसार पाणी टाकून मिक्सरमधून व्यवस्थित असं हलवून घेणार आहे. तर इथे बघा आपला ताक देखील तयार झालेला आहे. अगदीच पातळही नाही ठेवायचं आणि अगदीच घट्टही ठेवायचं नाही आणि आंबट असेल तर त्यानुसार तुम्ही ते थोडं पाणी वाढवायचं आहे. आता एक काचेचा ग्लास घेतलेला आहे, त्यामध्ये मी आता हे ताक टाकून घेणार आहे. आता यामध्ये बघा आपण जे मसाले मगाशी तयार केलेले मी तुम्हाला दाखवलेले आहेत तर ते आपल्याला टाकायचे आहेत. तर इथे बघा आधी कोथिंबीर आणि पुदिन्याचे बारीक भरड आहे तर ती टाकून घ्यायची आहे. तर ती मी इथे आता अर्धा चमचा टाकून घेणार आहे. अजून थोडी मी टाकणार आहे. तुम्हाला वाटत असेल आधी पिऊन बघायचं, नंतर तुम्ही अजून वाढवू शकतात. त्यानंतर जिरेपूड देखील अर्ध्या चमचा टाकायची आहे. त्यानंतर बघा इथे माझ्याकडे सेंधव मीठ संपलेलं होतं, त्यामुळे मी साधं मीठ टाकलं आहे. तुम्ही सेंधव मीठ टाकायचं आहे, खूप छान चव लागते याने. आता हे व्यवस्थित असं आपल्याला हळुवारपणे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपलं मसाला ताक हे तयार झालेलं आहे. अतिशय चविष्ट चवदार असं हे ताक लागतं. तुम्ही देखील नक्कीच अशा पद्धतीने मसाला बनवून बघा आणि मसाला ताक बनवून बघा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.